नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, चला आज मला चकली करायची होती. म्हटलं नाही का, थोडा पाऊस पण येत होता, तर म्हटलं चला चकली बनवूया. तर मी भाजणी तयार करत होते. तर बघा, आता मी आपले तांदूळ रेशनिंगचे नाही का, चार पेले चार तांदूळ घेतले होते. मस्त ते धुवून वगैरे सुकवले आणि नंतर मग त्याला मी भाजले होते छान असे लाल, बघा लालसर असे मस्त भाजून घेतले. नंतर ना थोडं डाळ म्हणजे चणा डाळ, पोहे, साबुदाणा आणि थोडी मूग डाळ आणि त्याचं पण मी भाजणी तयार करते. कारण भाजणीची चकली इतकी छान लागते, मस्त चवी लागते. मग डाळीची लागते, पण मी म्हटलं आज चला भाजणीची नाही का जरा वेगळ्या पद्धतीची करावी. तर ते मी सगळं वाटण वगैरे दळून वगैरे आणलं चक्कीवरून आणि आता मी चकली बनवते. तर पटकन बघा, मी आता मोहन वगैरे बनवून टाकलं आहे, थोडं तेल नाही का, आणि तेल वगैरे टाकलं की आता मस्त छान असं घट्ट असं सर असं मळून घेणार आणि पटपट अशा चकल्या करणार. आणि मस्त असं पाऊस वगैरे बाहेर असं काहीतरी असं नाही का असं चटपटीत खाण्याचं असं मन होतं, तर म्हटलं चला चकलीच अशी करूया, असं छान असं तिखट काहीतरी असं खावं वाटलं म्हणून मी पटकन मळून वगैरे घेतलं आणि आता मी बघा चकली बनवते. आणि माझ्या झाल्या चार चकल्याही बनवून तोपर्यंत आमची मुक्ता पाठीमागं बसलीच होते की मम्मी बघ कधी चकली अशी मस्त गरम गरम बनवते आणि मी पटकन खाते. तर मी म्हटलं थांब आता बनते, तो भाजूनपर्यंत ती बसली होती. मुक्ता, कशी झाली चकली सांग हा बाळा, छान झाली का खुसखुशीत? वा, यम्मी झाली.